तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण दोघे जाणार आहोत rajgad. तर आपल्याला निघायला झालता बराच उशीर. पुण्याला बाय बाय करत आपण निघालो पुढच्या रस्त्याला. तर आपल्याला जाता लागतं आज काय कात्रजचा बोगदा लागतो आपल्याला जाताना.
मित्रांनो, हे बघा, आत्ताच रस्ता चालू केला आम्ही, आत्ताच निघलो होतो, लगेच चहा प्यायला थांबलो. कधी लवकर पोहोचणार rajgadला, तुम्हीच सांगा बरं.
गाडी वगैरे घेऊन निघलो होतो आपण पुढच्या रस्त्याला. तर जाताना आपण तिथं मादाई प्रसादला चहा वगैरे घेतला, मस्तपैकी निघलो होतो आपल्या पुढच्या प्रवासाला. तर जाताना आपल्याला असं काय टोल नाका लागतो, त्या टोल नाका पार करून आपण निघालो पुढच्या रस्त्याला. निघलो होतो पण आमचा रस्ता चुकला. आता आम्ही नेमकं पुढे आलो होतो, तर आपल्याला मागच थांबायचं होतं आम्हाला. तर ते मॅप दाखवत नव्हतं म्हणून आमचं सगळं कुठं ना झालंय हो. तर आता दादाला विचारलं तर ते म्हणतात आता रिटर्न जावं लागेल तुम्हाला. त्यामुळे आमची गाडी आता आम्ही रिटर्न फिरवायलो तिकडे, आले ते रस्त्याने वापस.
काहीतरी कुठे आणायचं का नाही?
चला मास्क बिस्क घातलं, कारण की चेहऱ्यासाठी महत्वाचं आहे. काय ऊन पण लय पडलं होतं आणि एक तर डोळे. जसं आपण हायवे सोडला तसं आपल्याला गावामध्ये एंटर केले की आपल्याला लागला ट्रॅफिक फुल. एकतर पहिलाच आपल्याला सकाळ सकाळी निघायला उशीर झाला होता, तर आपण निघलो होतो डायरेक्ट 10 वाजता. ट्रॅफिकमधून वाट करत आपण निघलो होतो आपल्या रस्त्याला. काय का असं मित्रांनो, पण गाव ते गावात असतं. आपण पुण्यामध्ये गेलो शिक्षण वगैरेसाठी, नाहीतर कोण आपलं गाव सोडते तेव्हा. तर आपण प्रवास करत करत मार्गसने गावात प्रवेश केला, तर तिथं आल्याला आपल्याला अशी एक पाटी लागते. तर लिहिलेलं आहे की तोरणा 18 किलोमीटर आणि rajgad 13 किलोमीटर. तर आपल्याला rajgadला जायचं होतं, आपण लेफ्ट घेतला तिथं. तर आपण पोहोचलो होतो rajgadच्या पायथ्याशी. त्या पुढं दिसत होता तो rajgad होता आपल्याला. थोडंसं पुढं आलं की आपल्याला rajgad किल्ल्याचा बोर्ड दिसतो आपल्याला. सकाळी नाश्ता केला नसल्यामुळे आपण rajgadच्या पायथ्याशी मस्तपैकी झणझणीत मिसळ मागवली. तर मिसळ अशी अप्रतिम होती, एक नंबर अशी टेस्ट होती मिसळची. मग काय आपण सुट्टी देत होतो, आणली मग दाबून मस्तपैकी. पुढे गेल्यावर आपल्याला असं काय बोर्ड बघायला भेटला, त्याच्यावर rajgad किल्ल्याची पूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही जाताना पहिल्यांदा वाचून वरी जावा, नाही तुम्हाला त्याचा अंदाज येऊन जाईल. तर आपला हा दुर्गराज rajgad आपल्याला पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर पाहायला मिळतो. जर तुम्ही पुण्याहून वगैरे निघत असाल तर सकाळचंच निघा. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला असे दोन रस्ते पाहायला मिळतात, एक राईटला जातो आणि एक लेफ्टला जातो. तर आपल्याला त्या रस्त्यापासून लेफ्टला निघायचं आहे. तिथे पोरी पाटी पण लिहिलेली आहे.
तर चलून चलून थोडंफार वर आलो होतं, रेस्ट घेतली जरा, जरा जास्तच हे इकडं.
आपल्याला गडावर जायला नाही म्हणलं तरी 2 ते 3 तास तर लागतातच.
एवढं घामाघूम झालं मित्रांनो, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला घाम दिसत असेल फुल. आम्ही नेमकं उन्हाचं निघलो होतं. महाराष्ट्र शासनाने असं काय बोर्ड लावलाय, जाते ते आणलेल्या बाटल्या वगैरे किंवा तुम्ही काय खायला आणलं असेल त्या फक्त प्लीज करून कृपा करून गडावर टाकू नका. रान मांजर घोरपड सारखे प्राणी पण.
थोडंसं पुढे येऊन सह्याद्रीच्या सानिध्यात आपण थोडीशी विश्रांती घेतली. तर तुम्हाला चालता चालता थोडी rajgadची माहिती पण सांगून देतो. तर आपल्या या दुर्गराज rajgadची उंची ही 1376 मीटर पाहायला मिळते आपल्याला. हा किल्ला मध्ययुगीन स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये आपल्याला पद्मावती माची, सुवळा माची, संजीवनी माची अशा 3 माच्या बघायला मिळतात. तसंच त्यासोबतच आपल्याला बाले किल्लाही पाहायला मिळतो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1645 मध्ये ताब्यात घेतला होता आणि त्याचे नाव rajgad असे ठेवण्यात आले होते. त्यासोबतच आपल्याला गडावर जाण्यासाठी पाली दरवाजा हा मुख्य रस्ता आहे. त्यासोबत आपण चोर दरवाजा, गुंजवणे, आळू, काळेश्वरी, भूतोंडे असे दरवाजे पाहायला मिळतात.
मला वाटतं पावसाने झाड पडलेलं दिसतंय, कारण इकडे पाऊस जास्त चालू असतो कंटिन्यू. 2 वाजलेत,
1.5 तास झालं,
1.5 तास झाला आपण इथं चढतो.
आम्ही 5 मिनिटात वरती जातोय.
आता 15-10 एक मिनटं लागते ना आपल्याला वर जायला, तर बघू आता चला.
तुम्हाला जर ट्रेकिंगचा आनंद घ्यायचा असेल ना तर तुम्ही चोर दरवाजाने या.
इथनं एंट्री आपल्याला आतमध्ये यायला पद्मावती मंदिरात. असं काहीतरी पद्मावती एकदम शांत वातावरण आहे. ते जे लोक रात्री
आपण पण पद्मावती देवीच्या मंदिरात थोडीशी विश्रांती घेतली. बरेचसे मुलं इथं झोपले होते, त्यासोबत आपल्या मित्रांनी पण झोपून घेतलं. इथं कॅम्प वगैरे करण्यासाठी चांगली जागा आहे. पद्मावती देवीतून बाहेर आलो होतो आणि आपल्याला जायचं होतं आता बालेकिल्ल्याला. तर आपल्याला सांगण्यात आलं की बालेकिल्ल्याला जायला आपल्याला 1 तास तरी लागतो. तुम्हाला पुढे दिसत आहे असा भला मोठा डोंगर, तोच आहे आपला बालेकिल्ला. गडावर आपल्याला खूप साऱ्या माकडे पाहायला मिळतात. माकड म्हणलं फरके आहे, मला पण दे थोडा पेरू खायला, एकटा एकटा का खायला लागला. तर आपण निघालो पुढे सोहळ्याच्या माझ्याच्या रस्त्याला. आपल्याला अजून बराचसा लांबचा रस्ता पार करायचा होता, ते आपण टाइमपास न करता सरळ निघालो सोहळ्याच्या माचीकडे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला हा व्ह्यू पॉईंट बघायला मिळतो. आपल्याला इथून चिलखती बुरुज आणि सोहळ्याची माची बघायला मिळते. इथं आल्यावर आपण ते पहिले पाटी वाचून घेतली आणि त्यानंतर वर निघालो आपण चिलखती बुरुजाकडे.
एक नदी येते पलीकडे एक येते आणि ही एक नदी होती. तर त्रिवेणी संगम होता पुढं.
हा त्रिवेणी संगम आपल्याला चिलखती बुरुजावरून पाहायला मिळतो.
बाबा बाबा खतरनाक विषय हा.
खतरनाक म्हणजे
बोळा बोळा
सोहळ्याच्या माझ्याकडे जाताना आपल्याला हा व्ह्यू पॉईंट बघायला मिळतो. पण तुमचा भाऊ काय सुट्टी देतो काय? आपण पण निघालो वरच्या साईडला फोटो काढण्यासाठी. हा खडकाचा रस्ता पार करत आपण निघालो वरच्या रस्त्याने. इथं येऊन जो व्ह्यू भेटला ना असा अप्रतिम होता, अप्रतिम.
गाडीवरून काहीतरी सीन दिसला पण.
आता आपण इथनं उतरायचं कोशिश करतो. उतरायचं जरा खतरनाक विषय, चढायचं कमी होता पण उतरायचं तुम्हाला दाखवतो डायरेक्ट असं खाली.
चलो मैं देखो तुम्ही मित्रांनो, आपला भाऊची पार हातात फाटून
जेवढी आपल्याला चढताना भीती वाटत नव्हती त्या डबल आपल्याला उतरताना भीती वाटत होती, कारण पूर्ण असा हा पॅच एकदम 90 डिग्री होता.
बघा हळू.
तरी आपण दमादमाने उतरून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि येऊन पोहोचलो आपण बालेकिल्ल्याच्या रस्त्याला. तर बालेकिल्ल्याचा रस्ता अर्ध्या निम्म्यात आपल्याला पायऱ्या बघायला भेटतात आणि त्यानंतर आपल्याला असा 90 डिग्रीचा पॅच बघायला भेटतो. अशा खडतर रस्त्यातनं आपल्याला वरी जायचं आहे आता.
एकदम 90 डिग्री तुम्हाला दिसत असेल, असं नाही ते असं आहे, फार असं यावं लागते वर. मी धरत धरत आले दोन्हीकडे.
हे बघ.
आणि एवढं करून आपण येऊन पोहोचलो बालेकिल्ल्याच्या महाद्वारापाशी. या महाद्वाराचं बांधकाम 1600च्या आधीच्या दशकात हे झालेलं आहे. त्यानंतर शिवरायांनी हा किल्ला 1645 मध्ये ताब्यात घेतला होता. आम्हाला वाटलं होतं हा गड आमचा एक दिवसात फिरून होईल, पण नाही, हा गड फिरण्यासाठी किमान 2 दिवस तरी लागतात. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला चंद्रकोर तळ पाहायला मिळतं. 1376 मीटर उंचीवर सुद्धा आपल्याला एवढं मोठं पाणी पाहायला मिळतं. थोडंसं पुढे गेलो आपण आणि आपल्याला लागलं ब्रह्मेश्वर मंदिर. मंदिराची वाईब तर एक नंबर होती. आतमध्ये छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि एक पिंड पाहायला मिळते आपल्याला. परत थोडंसं पुढे आलं आपल्याला एक बाजारपेठ पाहायला मिळते.
सीन होता बाजारपेठचा.
मित्रांनो, तर वरी थोडं वरी आलो होतं, त्याला त्याने कृपया आतमध्ये प्रवेश करताना चप्पल किंवा बुडं बाहेर काढा.
राजवाड्याचं
तर आपण एकदा ते चप्पल किंवा कुठं आहे तो बाहेर काढून एंट्री करू, पूर्ण एंट्री करू आपण आतमध्ये. तुम्ही आता पण तसंच करा की डायरेक्ट जाऊ नका, बोट आणि सॉक्स दोन्ही काढून ठेवा, मग आतमध्ये जावा. राजवाड्याचे अवशेष दिसायले तर आम्हाला हे. तर आमच्या पुढचा सीन दाखवतो तुम्हाला आता. हे बसले दोघं माकडे. आपण आलो होतो आता बालेकिल्ल्यावर वरी. आपण जाणार होतो खाली ह्याला संजीवनी माचीला, तिथनं चांगला सनसेट दिसतो म्हणत होते.
1.5 तास वेट केल्यानंतर आम्हाला हा सीन बघायला भेटतोय. बघा, तुम्हाला थांबा दाखवतो एकच मिनिटात. पाहू शकता तुम्ही हे सीन बघा.
आपण थोडेसे गडावरचे फुलं पण काढून घेतले फोटोशूटसाठी. जर कुणाला पाहिजे असेल ते कमेंट करून सांगा, मी पाठवून देतो तुम्हाला डायरेक्ट.
वगैरे तर बघून झाला. आता थंडी तर खूप वाढली आता वगैरे, त्यामुळे आम्ही फुल पॅक बंद झालो होतो. अख्खं जॅकेट वगैरे घातलं होतं, खाली बांधलं होतं, जॅकेट वगैरे लावलं, मास्क घेतलं होतं मागाशी, मास्क पण लावून घेतलं.
निघायची वेळ झाली होती, सूर्यास्त पण झाला होता, त्यामुळे आपण निघलो. तर सगळं बघून आपण निघलो होतो आता परतीच्या प्रवासाला. थंडी तर खूप वाजत होती, त्यामुळे आपला मित्र पॅक बंद झाला होता. आपल्याला जाता जाता पाण्याच्या टाक्यामध्ये असे धामीन बघायला भेटली. धामीन तर मस्त पोहत होती. सनसेट पाहायला थांबल्यामुळे आपल्याला उतरायला अंधार झाला होता थोडा. त्याच अंधारात आपण उतरायला सुरुवात केली खाली.
झाला आता उतरायला झाला अंधार. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं दिसत नसेल, पण फुल अंधार झाला व्हिडिओमध्ये आमच्या मागं पुढे. आणि आम्हाला अजून तर विषय असा झाला आता अख्ख्या किल्ल्यावर आता आम्ही दोघंच आहे इथे, बाकी कोणीच नाही.
<laughs>
हे चार मागं बघा, आमच्या पुढं कोण दिसतंय का? इकडे पण कोण नाही आणि इकडं मागच्या साईडला पण कोण नाही. अख्खा पूर्ण किल्ल्यावर आम्ही दोघंच हिंडतो होते.
असल्या अंधारात मित्र आपल्याला भूताच्या कहाण्या सांगत होता. भीती तर वाटत होती, पण आता खाली उतरण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता आपल्याकडे. वरी camping तर करू शकत नव्हतो, आपल्याकडे इक्विपमेंट नव्हते सगळे.
मित्रांनो, काय का असेल पण एक गोष्ट आहे बरं का, जेवढी आपल्याला दिवसात ती एखादी जागा भारी दिसत असेल ना, तेवढीच रातच्या तेवढी भयंकर जागा दिसते.
सुंदर दिसते ते रात्रीच्याला सगळ्यात. असलं
माया महागात दिसते बघा तुम्ही, कसं डेंजर दिसते, एकदम डेंजर.
एवढं
फुल अंधार आहे, फुल. आपला मोबाईलचा फ्लॅश लावलेला आहे, त्याच व्हिडिओ काढलेली ही अशी.
एवढं भयानक दिसतंय, खूप भयानक दिसतंय. आणि टायमिंग काहीच नाही, 7चा टायमिंग झालेला असेल, पण एवढं.
आणि 7चा टायमिंग आहे फक्त.